सार्वजनिक उपक्रम समितीसमोर सिडको आणि नवी मुंबई एअरपोर्ट संदर्भातलं कामकाज चालू आहे आणि त्या संदर्भातली आज भेट होती. समिती सदस्यांनी आज भेट देऊन या ठिकाणी सगळी चर्चा केलेली आहे आणि एअरपोर्टच्या सगळ्या भागांना भेट देऊन केलेल्या कामकाजाचा आढावा घेतलेला आहे.
पण एक सर, प्रश्न असा आहे की कमिटीच्या कामाने आपण सॅटिस्फाईड आहात का?
नाही, कमिटीच्या कामकाजासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. एअरपोर्टच्या कामाचा खरं तर आम्हाला अभिमान आहे. माननीय मोदी साहेबांनी या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. गतीनं कामकाज सुरू आहे आणि एक चांगले एअरपोर्ट म्हणून देशातील हे नावारूपाला येईल अशी आम्हाला खात्री आहे. परंतु कामकाजासंदर्भात काही प्रश्न त्या समितीसमोर आहे, त्याच्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नावावरून वादविवाद चालू आहे, अडचणी येत आहे, त्याचं सोल्युशन कधीपर्यंत?
नाही, हा सरकारचा विषय आहे, हा समितीच्या कामकाजाचा विषय नाही आणि आमच्या कामकाजापुरतं मर्यादित स्कोपमध्ये राहून आम्ही या ठिकाणी कामकाज करतोय. या संदर्भातला निर्णय शासन घेईल.
तर वारंवार उड्डाणं जे पोस्टपोन होते या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये, तर एक्झॅक्टली विमानतळ कधी चालू होतं?
आता आम्हाला जी माहिती आज देण्यात आलेली आहे की सप्टेंबर एंडपर्यंत, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटापर्यंत हे एअरपोर्ट सुरू होईल अशा प्रकारची माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारची युद्ध पातळीवरचे प्रयत्न चालू आहेत.
कोणती कामं पूर्ण झाली आणि कोणती अपूर्ण झाली?
नाही, एअरस्ट्रीपचं काम पूर्ण झालेलं आहे आणि टर्मिनल वनचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि समाधानकारक गती कामकाजाची आहे. त्यामुळे आम्हाला असं अपेक्षित आहे की सप्टेंबरपर्यंत एअरपोर्ट सुरू होईल.